आज मी तुम्हाला मालकीणबाईंची गोष्ट सांगते. इतक्या वर्षानंतर का कोण जाणे अचानक मालकीणबाई आठवल्या. त्यांच्या सर्व आठवणी कडूच होत्या. आम्ही त्या कडी कुलपात ठेवून चावी दूर फेकून दिली होती. माझ्या वडिलांची म्हणजे आप्पांची बदलीची नोकरी होती. कधीकधी तर वर्षातून 3दा माझी शाळा बदलली आहे. तेवढ्याच वेळा आईने सामान बांधलं आहे आणि सोडलं आहे. मी 11वीत गेल्यावर आईने आम्हा मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने एका जागी स्थिर व्हायचं ठरवलं. ठाण्याला एका जागी आम्ही भाड्याने राहू लागलो. माझा भाऊ माझ्याहून 4 वर्षांनी लहान. मुळात तो एक टुमदार बंगला होता. मालकांनी तळमजल्यावर 2 भाडेकरू ठेवले होते. वरच्या मजल्यावरती ते राहायचे आणि खालच्या मजल्यावरती आम्ही भाडेकरू राहायचो. वरच्या मजल्याच्या अर्ध्या भागामध्ये बांधकाम करून अर्ध्या भागातली गच्ची रिकामीच ठेवलेली होती. मालकीणबाईंचं बहुतेक मत होतं की भाडेकरूंनी भाडं त्यांना द्यावं आणि कुठेतरी दुसरीकडे राहावं. आम्हाला अर्थातच ते मान्य नव्हतं. जिथे भाडं देऊ तिथेच राहू <laughs> असा साधा सरळ हिशोब होता ना. आमचा शेजार नेहमी वर्ष 2 वर्षात दुसरीकडे जागा घेऊन पळून जायचा. इतक्यात सगळ्यांना त्या त्रास द्यायच्या. आमची सहनशक्ती पराकोटीची होती. आम्ही तिथेच स्टॅच्यू केल्यासारखे राहिलो. त्याला एक कारण होतं. परिसर चांगला होता. स्टेशन, शाळा आणि सर्व आवश्यक गोष्टी जवळ होत्या. मुख्य म्हणजे आजूबाजूला राहणारी माणसं खूप चांगली होती. आप्पांच्या बदल्या थांबलेल्या असल्या तरी फिरती सुरूच होती. कधीकधी तर ते महिना महिना नसायचे. अशा वेळेला आम्हा 2 मुलांना घेऊन तिथे एकटं राहणं आईला खूप सुरक्षित वाटायचं. रोज दुपारी साधारण 12-12:30पासून 4-4:30 वाजेपर्यंत वरून सतत गडगडल्याचा आवाज यायचा. सहन व्हायचं नाही. डोकं दुखायला लागायचं. आम्हाला कळायचंच नाही एवढा वेळ काय चाललंय ते. आमची आई अत्यंत सोशीक, समजूतदार, भांडणं टाळणारी आणि मालकीणबाई त्या तर भांडणाला उद्युक्त करणाऱ्या. पण आम्ही तिथे राहत होतो तोपर्यंत आम्ही एकच भाडेकरू असे होतो की ज्यांचं मालकीणबाईंशी एकदाही भांडण झालं नाही. मालक बिचारे अगदीच गरीब बापुडे होते. त्यांचं बहुतेक घरात काही चालत नव्हतं.
एकदा नेहमीप्रमाणे वरून गडगडाट सुरू झाला. माझी परीक्षा चालू होती आणि मी अभ्यास करत होते. वाचते ते डोक्यातच शिरत नव्हतं. माझं डोकंच फिरलं. आईला पत्ता लागू न देता तरा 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 मी वरती गेले. जिना चढून वरती गेले आणि अवाक होऊन उभीच राहिले. थक्क झाले. तोंड उघडंच राहिलं, काही बोलायलाच सुचेना. एप्रिल महिन्याच्या त्या रणरणत्या उन्हात गच्चीत एका भिंतीला मालकीणबाई टेकून पाय पसरून बसल्या होत्या. दुसऱ्या भिंतीला त्यांची साधारण 13-14 वर्षाची मुलगी बसली होती. दोघी एक चांगला दणकट वरवंटा इकडून तिकडे धाडत होत्या. मुलीने तो गडगडत आईकडे पाठवला की आई तेवढ्याच शक्तीने तो मुलीकडे पाठवायची. मी खरं म्हणजे त्यांना चांगलंच सुनवायला गेले होते. पण ही साधना, हे परिश्रम, रिकाम्या वेळेचा सदुपयोग, माझं नाक कापलं तरी हरकत नाही पण तुला अपशकून करेन ही वृत्ती, हे सगळं बघून हतबुद्ध होऊन मी बघतच उभी राहिले. मला काय बोलावं, काय करावं काही सुचेनाच. आधी आम्ही त्यांचा उल्लेख काकू करायचो. त्या दिवसापासून मालकीणबाई म्हणायला लागलो. तेव्हापासून आमच्यापुरती रिकामा न्हावी ही म्हण बदलून रिकामी मालकीण गच्चीत वरवंटा फिरवी ही नवीन म्हण सुरू झाली. थकल्यामुळे की शरम वाटल्यामुळे कोण जाणे, पण नंतर वरवंटा फिरवणं बंद झालं. खरं म्हणजे वरवंटा फिरवणं ह्याचा अर्थ चांगला नाही आहे. दुर्दैवाने पुढे त्यांच्या बाबतीत तसंच झालं जे व्हायला नको होतं. आम्ही पण नंतर फार काळ तिथे राहिलो नाही. आईने बुक केलेला बंगला बांधून पूर्ण झाला आणि आम्ही तिकडे राहायला गेलो. अजूनही जुन्या आठवणी फाळून आल्यावर मी त्या नगरात एक फेरी मारून येते. मालकीणबाई सोडल्यास बाकी सगळ्या आठवणी अगदी रम्य आहेत.